शासनानं व्यापाऱ्यांकडे दुर्लक्ष केल्यास आंदोलन छेडणार, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष सतीश पंच यांचा इशारा. नवीन मोंढा इथं होलसेल मोहन एजन्सी दुकानात दरोडा पडल्याने व्यापारी महासंघाचे सतीश पंच यांनी घेतली जिल्हाधिकाऱ्यांची भेट. जालना शहरातील नवीन मोंढा इथं होलसेल मोहन एजन्सी दुकानात दरोडा टाकल्याने सतरा लाख रुपये पळून नेण्याचा प्रकार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी रात्री दहा वाजताच्या दरम्यान घडलाय. यापूर्वी नवीन मोंढा भागात अनेक चोरांच्या घटना घडलेल्या आहेत. व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. व्यापाऱ्यांमध्ये पत्र देऊ का नको भीतीचं वातावरण पसरलंय. यासाठी आज पत्र न देता जिल्हाधिकारी यांना भेटण्यासाठी आलोय. शासनानं व्यापाऱ्यांकडे लक्ष न दिल्यास कमिशनरकडे जावं लागेल,
कोणाच्या दुकानात झाले?
हे आपल्या मोहन एजेंसी
अन्यथा आंदोलन
मोहन.
अ, अपनी दुकान पे नहीं है किराना मार्केट में.
और वो वो कौन थे दुकान में?
छेडू, असा इशारा व्यापारी महासंघाचे अध्यक्ष
बच्चा था ना उनका.
अच्छा.
हाँ हाँ.
सतीश पंच यांनी आज दिनांक दोन सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजेच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयात दिलाय.
तो उसको तलवार लगा के?
यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे यांची उपस्थिती होती.
आज मी स्वतः कलेक्टर साहेबाला भेटायला आलेलो आहे, कारण की मागील दोन दिवस अगोदर म्हणजे एकतीस तारखेच्या रात्री सव्वा दहा ते अकराच्या दरम्यान आमच्या नवीन मोंढ्यामध्ये होलसेल किराणा मार्केट येथे एक मोठा दरोडा पडलेला आहे. या दरोडामध्ये कमीत कमी सतरा लाख रुपये पळून नेल्याचा प्रकार, ते पण बंदूक लावून तलवारीच्या धाकाने चोरांनी नेलेला आहे. आणि हे सर्व सहाचे सहा लोक एक फोर व्हीलर गाडीमध्ये येऊन दरोडा टाकलेला आहे. या मार्केटमध्ये याच्या अगोदर देखील पाच लाखाचा, दोन लाखाचा चोऱ्या झालेली आहे, दरोडाही पडलेला आहे. पण याच्या अगोदर पत्र देऊन देखील कोणती अजून सुगावा लागलेला नाही. म्हणून आमच्या पूर्ण व्यापारी लोक खचलेले आहे की आता आम्ही शासनाला पत्र देऊ का नाही देऊ, असे आमच्या सर्व प्रश्नचिन्ह आहे. म्हणून मी बगर पत्र घेऊन आज फक्त कलेक्टर साहेबाला फेस टू फेस भेटायला आलेलो आहो की ही जी लॉ अँड ऑर्डरची जी व्यवस्था आहे जालनामध्ये कधी सुधारणार याकडे आपण लक्ष द्यावे, नाहीतर ना इलाजाने आम्हाला ही सर्व घटना कमिशनरकडं घेऊन जाणं लागेल. ह्यानी व्यापाऱ्यामध्ये हे घबराटीचं वातावरण कारण याकरता आहे की इतकी घटना वारंवार जा होऊन देखील शासन जेव्हा व्यापाऱ्याकडे लक्ष देत नाही, तो व्यापाऱ्यांनी आता पुढं नवीन पाऊल उचलून मोठं आंदोलन उभं करू आणि हे मार्केट, हे जालना शहर पूर्ण बंद करायला लावू, जेणेकरून सर्व व्यापाऱ्याकडे लक्ष देईन अशी आम्हाला खात्री आहे.
व्यापाऱ्यांना आपण काय आवाहन करता?
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय व्यापार.
काय नाव आपलं?
अध्यक्ष सतीश पंच.